चालू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहतोय सोयाबीन तण नियंत्रणासाठी अतिशय कमी खर्चामध्ये आणि लाईफ टाईम चालणारं हे पारसमणी ॲग्रीटेकचं हँड विडर. इथं तुम्ही जर पाहिलं खाली तर तुम्हाला एकदम कोळप म्हणजे एकदम स्मूथ असं कोळपं वापरल्यासारखं माती दिसणार आहे. तुम्ही जर इकडे गवत वगैरे जर पाहिलं तर गवत कुठेही दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे सोयाबीनमध्ये आपली रेग्युलर पेरणी असते, तर या रेग्युलर पेरणीमध्ये सुद्धा हे मशीन आपल्याला वापरता येतं. त्यासोबतच हाताळण्यासाठी अतिशय सोपं आहे, म्हणजे एकदम मोकळं घेऊन तुम्ही चालू शकता. याच्यामध्ये तुम्ही जर सोयाबीन जर पाहिली तर सोयाबीनला काहीही होत नाही आणि हँडलिंगसाठी अतिशय सोपं आहे. याला मुलं, महिला किंवा आपल्यासारखे प्रौढ व्यक्तीसुद्धा अगदी आरामात चालू शकतात. विशेष म्हणजे हे लाईफ टाईम, लाईफ लॉंग चालणारं मशीन आहे. लाईफ लॉंग म्हणजे असं कसं काय, तर याच्यामध्ये हे जो राऊंडर वापरला आहे तर हा हेवी मटेरियलपासून वापरला आहे. याच्यामध्ये इथे खाली बेरिंग टाकलेले आहेत, इकडून तुम्हाला फन दिलेला आहे आणि खालच्या बाजूने तुम्हाला तीन प्रकारच्या वेगवेगळ्या पास दिलेल्या आहेत. या पास तुम्ही तण नियंत्रणासाठी म्हणजे थोडक्यात डवरणे ज्याला आपण म्हणतो किंवा आऊत मारण्यासारखं म्हणतो किंवा कोळपं म्हणतो, तर त्याचा उपयोग आपल्याला या पासीच्या माध्यमातून करता येतो. आता इथं पास जर तुम्ही पाहिली तर अगदी छोट्यातलं छोटं आणि मोठ्यातलं मोठं गवत सुद्धा अगदी आरामात निघतं. चार पद्धतीमध्ये हा मशीन आहे, म्हणजे थोडक्यात इथे एक पार्ट आहे, इथे एक पार्ट आहे आणि हे दोन पार्ट, त्याचे साधारणतः 4 ते 5 याचे भाग आहेत जे तुम्ही जोडल्यानंतर अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट असं हेवी मटेरियलपासून बनवलेलं हे हँड विडर तयार होतं. याच्यामधून तुम्ही दोन्ही कामही करू शकता. एकतर छोट्या छोट्या पिकांना माती लावू शकता, जसं की सोयाबीनमध्ये तुम्ही कोळपलंय, आता हे कोळपल्यानंतर ही माती लावण्यासाठी या फणाचा वापर तुम्ही करू शकता. मल्टिपल पिकांना माती लावणे, कोळपणे, खत आडवं करणे म्हणजे खत माती आड करणे, या सगळ्याच कामं तुम्ही या एका हँड विडरपासून तयार करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हे मशीन जर मागवायचं असेल तर स्क्रीनवर मी नंबर देत आहे, या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. होम डिलिव्हरी तुम्हाला मिळते आणि विशेष म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा मिळते. शिवाय 3500 रुपयामध्ये हे मशीन मिळतं, जे तुम्हाला एकदाच खरेदी करायचे, तुम्ही वर्षानुवर्ष हे पिकामध्ये वापरू शकता. आता हे खूप मोठ्या बागायतदार शेतकऱ्यांसाठी नाही आहे बरं का. ज्या शेतकऱ्यांकडे कमी किंवा अल्पभूधारक शेतकरी आहे, ज्यांना लेबर परवडत नाही, त्या शेतकऱ्यांसाठी हे मशीन म्हणजे अगदी वरदान आहे. त्यामुळं नक्कीच एकदा हे मशीन वापरून पहा. मीही वापरलंय, जवळजवळ 3 ते 4 पिकांवर याचा रेग्युलर वापर करतोय. अतिशय स्मूथ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये किंवा अशा या पिकांमध्ये अतिशय आरामात चालतं आणि छोटे मुलं सुद्धा अगदी याला आरामात चालवतात. याच्यासाठी ना कोणती एनर्जी जास्त लागते ना ताकद जास्त लागते, लागते ती फक्त याची जी ॲडजस्टमेंट आहे ती ॲडजस्टमेंट तुम्हाला करावी लागते. ॲडजस्टमेंट तुमच्या हाईटनुसार जर असेल तर तुम्ही याला अगदी आरामात चालवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.